खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
महाडमध्ये शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का, नागेश देशमुख यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. रायगड जिल्ह्यातील महाड विधानसभा मतदारसंघातील राजकारणामध्ये मोठे फेरबदल होताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी स्नेहल जगताप यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षात प्रवेश केला. तसेच अनिल नवघणे यांनी शरदचंद्र पवार गट सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. महाड तालुक्यातील नागेश देशमुख यांनी नुकताच शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला होता. मात्र कामगारांच्या हितासाठी आपण पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करीत असल्याचे नागेश देशमुख यांनी सांगितलं आहे. राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीमध्ये नागेश देशमुख यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. नागेश देशमुख यांनी महाड एम I D सीमध्ये कामगारांसाठी अनेक आंदोलनं, उपोषणं केली आहेत. तसेच यापूर्वी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी मोठी जबाबदारी स्वीकारली होती. नागेश देशमुख यांच्या पक्षप्रवेशाने शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का मिळाला आहे. यापुढेही नागेश देशमुख कामगारांच्या हितासाठी सतत लढा देणार असून भारतीय जनता पार्टी नागेश देशमुख यांना कोणती जबाबदारी देणार हे पाहणं आता गरजेचं आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.